ठाणे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली रुग्णालयात खाऊचा कोपरा ही संकल्पना राबवली जात आहे, अशी माहिती आहारतज्ज्ञ डॉक्टर शीतल नागरे यांनी दिली आहे. ठाणे सिव्हिल रुग्णालयात सर्वसामान्य रुग्ण उपचारासाठी येत असतात. काही वेळा या रुग्णांबरोबर छोटी मुलं देखील असतात. या लहान मुलांना भूक लागलीच तर बाहेरचे खाद्यपदार्थ खाऊ दिले जातात, परंतु असे खाद्यपदार्थ मुलांच्या आरोग्याच्या दृष्टीने अपायकारक असल्याची शक्यता नाकारता येत नाही. हाच धागा पकडून डॉक्टर पवार यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं आहे. लहान मुलांकरिता या ठिकाणी खाऊचा कोपरा सुरू करण्याची परवानगी दिली आहे. लहान मुलांना बाहेरचे चटपटीत पदार्थ खाण्यासाठी देऊन पालकवर्ग मुलांच्या आरोग्याशी खेळ खेळत असतात. तर ठाणे सिव्हिल रुग्णालयात येणाऱ्या बालकांसाठी खाऊचा कोपरा ही नाविन्यपूर्ण संकल्पना राबवण्यात आली आहे. रुग्णालयातील छोट्या जागेमध्ये मुलांना पौष्टिक आहार खाऊच्या माध्यमातून दिला जाणार असून विविध बरण्यांमध्ये भाजलेले शेंगदाणे, फुटाणे, चिवडा, चिक्की असे जिन्नस, त्यासोबतच फळं देण्यात येणार आहेत. चटपटीत खाद्यपदार्थ आरोग्याच्या दृष्टीने अपायकारक असतात.